नमस्कार मित्रांनो, मी नागेश सालेगावकर NK civil प्लॅनिंगमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहता आपण तुमच्यापर्यंत 2D 3D नवनवीन प्लॅन व्हिडिओद्वारे दाखवत राहतो. तर अशाच यावेळेस अशाच प्रकारचा एक 3ds मॅक्सचा अजून एक नवीन प्लॅन घेऊन आलेलो आहे. तर या प्लॅनची साईज येणार आहे मित्रांनो तुम्हाला 28 बाय 50. यामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळे प्रकारचे डिझाईन, कलरिंग वगैरे बघायला मिळणार आहे. सुंदर असा प्लान आहे. तर हा प्लान पाहण्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे NK civil planning. या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर नक्की करा. तर बघा हा 3ds मॅक्सचा नवीन प्लान.